नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज दीड ते दोनच्या दरम्यान जे वेंडर लिस्टमध्ये एक कंपनी ॲड झाली आणि ती कंपनी आहे श्री सावित्री सोलार. मी तर लाईव्हमध्ये तुम्हाला ते एक्सप्लेन केलंच आहे, पण शेतकरी बांधवांनो आपण सारखं सांगत असतो की थोडंसं लक्ष ठेवा, एक दिवसातून एक दोन वेळेस अर्ज लॉग इन करून बघा आणि याच्यावरती तुम्ही थोडंसं गैर गैरसमज काही शेतकरी बांधवांनी करून घेतला की वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी येत नाही, तुम्ही खोटं बोलताय. तर काही शेतकरी बांधवांनी आज आपल्याला कॉल करून सुद्धा सांगितलेलं आहे की सर जालना आणि अहमदनगरमध्ये सॉरी अहिल्यानगरमध्ये जी का नाही सोलारच्या कोटामध्ये एक कंपनी ॲड झाली, जी श्री सावित्री सोलार कंपनी ॲड झाली आणि दीड वाजता ती ॲड झाली आणि आम्ही परत एकदा चेक केलं, ती सिलेक्ट पण केली आम्ही, निवडली आणि पुन्हा थोड्या वेळानं नंतर चेक केलं तर तिथं कुठलीही कंपनी शिल्लक राहिलेली नव्हती. तर शेतकरी बांधवांनो, आपण तुम्ही थोडा गैरसमज करून घेऊ नका. काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट पण केलं की सर तुम्ही चुकीची माहिती देताय आणि कुठलीही कंपनी ॲड झाली नाही. तर कंपनी ॲड झाली होती आज दुपारी दीड त्या दीड दीड ते दोन वाजता कंपनी ॲड झाली, श्री सावित्री सोलार ॲड झाली आणि काही शेतकरी बांधवांनी ती निवडलीसुद्धा, पण काही शेतकरी बांधवांनी चेक केला असता त्यांना कुठली कंपनी दिसली नाही, पण ते ती फक्त अर्ध्या ते पाऊण तासामध्येच त्या कंपनीचा कोटा हा भरून गेला आणि श्री सावित्री कंपनी सोलार आहे ही त्या वेंडर लिस्टमध्ये आली होती. तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला वारंवार सांगत आहे की वेंडरचा जे सोलार येण्याची कुठली डेट फिक्स नाही, कुठली तारीख फिक्स नाही, ऑन the spot कुठली कंपनी येते आणि आता मार्च एंडिंग असल्यामुळे मार्च येत आहे, त्याच्यामुळं मार्चमुळं पण सध्या कमतरता भासत आहे की वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी येत नाही, ॲड होत नाही. तर वारंवार आपण शेतकरी बांधवांना एकच सांगतो की जे अफवांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला आपण लास्ट पण ते पण सांगितलं, काही शेतकरी बांधवांनी कमेंटसुद्धा केलं की काय फालतूगिरी लावली आहे, काय कंपन्या वगैरे काय नाहीत, पण त्यांचा गैरसमज झाला आहे. आज वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड पण झालेल्या आहेत. तुम्ही याच्या अगोदरचे दोन तीन व्हिडिओ पहा, त्याच्यावरती सुद्धा काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट करून सांगितलं की सर वेंडर लिस्टमध्ये कंपनी ॲड झाली होती आणि आम्ही ती निवडली आणि ती कंपनी आहे श्री सावित्री सोलार ही कंपनी आहे, आम्ही निवडली आहे. आणि त्यांनी असं पण विचारलं की सर श्री सावित्री कंपनीचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहे ते भेटतील का? तर शेतकरी बांधवांनो, जी आज ॲड झाली जी सावित्री सोलार कंपनी, तिचे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू, सांगण्याचा प्रयत्न करू की जेणेकरून तुम्हाला जे कॉन्टॅक्ट आहे जे सावित्री सोलार हिला कॉन्टॅक्ट करण्यासाठी थोडीशी मदत होऊन जाईल. आणि कसं आहे की आपल्याकडे त्यांचे टोल फ्रीच नंबर असतात, याच्या व्यतिरिक्त कंपनीचे कुठलेही नंबर नसतात. टोल फ्री नंबर असल्यावरती आपल्याला कॉल करता येतो, त्यांच्याशी चौकशी करता येते, ठीक आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याला तुम्हाला माहिती कुठलीही देता येत नाही, जेणेकरून तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर जी जी सावित्री सोलार जी कंपनी आहे ती कंपनी ॲड झालेली आहे आणि ही कंपनीचं थोडंफार जर माहिती सांगायची झाली तर तुम्हाला ती वेबसाईटवरती भेटून जाईल, जेणेकरून तुम्हाला तिथे कुठलीही अडचण येणार नाही. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, जी सावित्री सोलार आहे ती कंपनी ॲड झाली आणि काही शेतकरी बांधवांनी ती निवडलीसुद्धा. आणि ही सावित्री सोलार दोन हजार अकरापासून ही सोलारचं काम करते आणि हिचं फीडबॅकसुद्धा आपण गेलेल्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आपला आजच्या व्हिडिओचा उद्देश एकच होता की जे दुपारच्या वेंडर लिस्ट म्हणजे दुपारी वेंडर लिस्टमध्ये कंपनी ॲड झाली होती आणि गेल्या अर्ध्या तासामध्येच ती कंपनी लगेच तिचा कोटा फुल झाला. तर थोडंसं लक्ष ठेवा, येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणायला नाही हरकत नाही, तर उद्या पण येऊ शकते, परवा पण येऊ शकते. वेंडर लिस्टमध्ये कंपनी ही ॲड होत आहे, त्यामुळे तुम्ही पण तुम्हाला जसा टाईम भेटेल तसं तुमचा अर्ज लॉग इन करून बघा, चेक करत राहा आणि कंपनी आली की तिथं कंपनी निवडा आणि तुमचं जे अर्जाची प्रोसेस आहे ते पूर्ण करा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा. तसेच काही सोलारविषयी काही अडचणी असतील त्या कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघतोय बघतायत आणि हा व्हिडिओ आपला कुठपर्यंत पोहोचतोय ते पण कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.